हे बघा, इकडे खालून पण दर्शनाला येण्यासाठी किती गर्दी आहे, किती छान वाटतंय. चला जाऊया.
Hello, welcome back to Sonali and Princess channel. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आम्ही अर्ली मॉर्निंग निघालेलो आहोत काळूबाईच्या दर्शनासाठी. सो आता कर्जतून आपण निघालेलो आहोत. माहीत नाही आपल्याला बहुतेक अडीच ते साडेतीन तास लागतील. सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत ब्लॉग कंटिन्यू ठेवा. इकडे बघा बेटा, म्हणू इथे हाय करा. स्कूलला जायला कंटाळा येतो, फिरायला जायला कशी लवकरच उठली आहे ना, है ना. सो जस्ट आम्ही आता गाडीला स्टार्ट केलेलं आहे आणि आता निघालेलो आहोत इथून. फोन आलाय बघा तुम्हाला. सो घरून रेडी नव्हते झाले काहीच, इथे थोडासा गाडीमध्ये बसून थोडासा टचअप केला आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या इकडे कर्जतला चार फाट्यावरती. आणि आपल्यासोबत आपली फॅमिली पण आहे अजून एक. गेल्या वर्षीचे जर तुम्ही व्लॉग बघितलेले असतील तर तुम्हाला माहितीच असेल, निकिता आणि मनीष भाऊजी जो आपले फॅमिली फ्रेंड आहेत. तर आता आपण त्यांना पिकअप करणार आहोत पहिला इथून आणि मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. सो चला
हाय
काय आमच्या व्हिडिओमध्ये <laughs> इकडे निकिता आलेली आहे, इकडे भाऊजी, इकडे रियांश.
हाय हाय. आमची सेकंड ट्रिप
आमची सेकंड ट्रिप नवीन वर्षातली.
नवीन वर्षातली.
सो आता आपण नारळ फोडणार आहोत. फोडा या भाऊजी, ए या,
ए चिमणी पकड.
नाही फोडा फोडा तुम्ही, इला इला पकडा हाताला. सो नारळ आपण इथे फोडून घेतलेला आहे. सकाळ झालेली आहे बघा, इकडे लालपरी आलेली आहे सकाळची.
ए गाणं गाणं सहलीला जा.
<laughs> तुला येतं का? बोल दोन ओळी.
काय तिथं सहलीला जायचं जायचं सहलीला, कमान.
सुनीला हो
ए सेल्फी काढा आपले.
हा, तर आता आपलं नारळ वगैरे फोडून झालेला आहे. हॅलो, का थंडी वाजतीये, गार लागते तिला. सो आता आम्ही निघतोय इथून. आम्हाला हे सुद्धा भेटलेले आहेत. आता आता निघतोय आम्ही इथून.
सो आपण आता इथे नाश्ता करायला बसलेलो आहोत आणि बरीच गर्दी दिसते इथे सुद्धा हॉटेलमध्ये. खूप सिरियस गप्पा चाललेल्या आहेत. <laughs> खूप सिरियस गप्पा चाललेल्या आहेत.
ते लग्नातलं लग्नातलं चाललंय,
म्हणजे लग्नाला जायचं की नाही?
त्याचं घोर डिस्कशन.
हा, ए इकडे बघ पिलू, काय मागवलंय? तर आता आपला इकडे नाश्ता चालू झालेला आहे. नाश्त्यामध्ये मागवलेला आहे मसाला डोसा, पावभाजी आणि नाश्ता सुद्धा छान आहे. छान आहे ना सगळ्याची टेस्ट? पिलू इकडे बघ. अय अय, सँडविच आला. पडेल खाली, पडेल पडेल. भरवू का तुला? गरम आहे. आपला सँडविच सुद्धा आलेला आहे. तर आता आम्ही इथे नाश्ता वगैरे केला आणि आता निघालेलो आहोत. इथून काळूबाई टेम्पल पन्नास किलोमीटर वरती आहे, म्हणजे आपल्याला जवळपास एक सव्वा एक तास लागेल तिकडे जाण्यासाठी. सो आपण आता निघूया.
Stay continue.
चला, स्टे ट्यून.
लेफ्ट घ्यायचं. विचार विचार मनीष, मनीष विचार, मनीष विचार पटकन.
अरे लेफ्ट घ्यायचंय.
अरे हे बघ, मांढरदेवी, मांढरदेवी, हे मांढरदेवी.
कालूबाई मंदिरला जायचंय. इकडे इकडे
नाही, मी बघतोय का बघ. आपलं हे काळूबाई देवी,
मामा, कालूबाई देवीला जायचंय. कालूबाई देवी, कालूबाई मंदिर.
काळूबाई मंदिर. काळूबाई. हा,
इथं या ना, असा टर्न मारा.
आणि हा दाखवतो.
सोल करेल. काय ग हे नाव?
ते नाही
इकडे पण फिरव लगेच.
ए सोना, एक्झॅक्टली तसाच आहे नेकलेस सारखा.
नेकलेस सारखा ना? इथून आपला मांढरदेवी घाट सुरू झालेला आहे आणि खूप सुंदर हा घाट आहे. वरून दिसणारा हा व्ह्यू तर इतका अ अविस्मरणीय वाटत होता ना, खूप सुंदर. आणि इथे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी तर इतकं म्हणजे छान वाटत होतं ना. आणि इकडे आल्यानंतर स्ट्रॉबेरीच्या शेतीसुद्धा बघायला भेटल्या भरपूर साऱ्या. तुम्ही जर इकडेच दर्शनासाठी येत असाल तर हा घाट नक्कीच एन्जॉय करा. आम्ही सुद्धा केलेला आहे. तर आता आपण इथे ना आलेलो आहोत काळूबाईला आणि खाली इथे थांबलेलो आहोत. ओटीचं सामान घेतोय आणि ओटी घेतल्यानंतर आहे ना ते दादा म्हणतायत की इथून ओटी घेतली की इथून तुम्हाला वरती पण आम्ही सोडू. सो आता आपण इथून ओटी घेतल्यानंतर आता डिरेक्टली वरती जाणार आहोत.
काळूबाईला येण्याची इच्छा निकिताची होती एवढ्या वर्षापासूनची. सो निकिताला कसं वाटतंय?
आणि thank you to you guys की तुमच्यामुळे आता ती पूर्ण झाली आहे.
हा,
अनायसे माझं येणंच होत नव्हतं.
तर आता आम्ही इथे असं ओटी वगैरे घेतलेली आहे इथून आणि आता आपण वरती जाणार आहोत. वरती इन the sense की तिथे देवीच्या मंदिराच्या पायथ्याशी जाणार आहोत.
देवीच्या मंदिराच्या पायथ्याशी.
इथून बघा गाड्या अर्ध्या जातात वरती आणि हे सगळं इथून असं मार्केट चालू होतं पुढेपर्यंत. किती छान छान खेळणी आहेत.
फायनली आम्ही काळूबाईच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो, म्हणजेच मंदिराच्या पायथ्याशी आलो. आणि इथे ना लाखो भक्त दूरदूरून फक्त आईच्या दर्शनासाठी आलेले होते. सगळेजण काळूबाईच्या नावानं चांग भलं असं नामस्मरण करत आहेत ना, पायऱ्या चढत होते. आणि ना आईवरची ही लोकांची भक्ती, श्रद्धा, प्रेम बघून खरंच अंगावर माझ्या काटा आला होता. अशी भक्ती लोकांची म्हणजे महाराष्ट्रातील लोकांची खरंच शान आहे. आणि इथे आल्यानंतर आहे ना, मी तुम्हाला खरं सांगू म्हणजे मी पहिल्यांदाच ही गोष्ट अशी बघितली होती. मला खरंच हे सगळं असं असतं माहिती नव्हतं. आज आहे ना देवीचे टाक घेऊन म्हणजे खूप सुंदररित्या सजवलेल्या देवीचे टाक आणि मूर्ती भक्तांनी आज आणली होती. आणि प्रत्येकजण आपल्या श्रद्धेनुसार आहे ना आईला सजवून घेऊन आले होते. आणि हे सगळं बघून मन इतकं खरंच माझं भरून आलं होतं की खरंच अरे ह्यांचं आईवरचं किती प्रेम आहे की त्यांनी तिला इतकं सुंदररित्या सजवलेलं होतं. आणि खरं सांगू का, इथे आम्ही ना आल्यानंतर पर पर्सन दोनशे रुपयाचं व्ही आय पी तिकीट होतं आणि नॉर्मलसाठी पण तितकीच दर्शनाला गर्दी होती, म्हणून मग आम्ही दोनशे रुपयाचं असं व्ही आय पी तिकीट्स काढले की बाबा पटकन आपलं दर्शन होईल. पण काहीच फरक नव्हता, नॉर्मलसाठी पण तितकीच गर्दी होती आणि व्ही आय पीसाठी दर्शनाला सुद्धा तेवढीच गर्दी होती. कारण आज खूप जास्त गर्दी मला म्हणजे बघायला मिळाली आणि जिकडे बघू तिकडे तेवढीच म्हणजे पब्लिक होती.
हा हा तिथे पण ए, चला आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये सुद्धा देवस्थानासाठी म्हणजे दर्शनासाठी तेवढीच गर्दी आहे. ओ या, इथे गर्दी नाहीये, या.
हे बघा, इकडे खालून पण दर्शनाला येण्यासाठी किती गर्दी आहे आणि हे बघा किती. चला जाऊया. आता आम्ही चाललेलो आहोत वाईच्या गणपतीला.
काय बघायचं माझ्या बेबीला?
फेक दिया मैंने.
सो आता आम्ही काळूबाईचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता निघालेलो आहोत वाईसाठी.
अरे ठेव ना तुझ्या बापाचं काय जातोय. आता राहू.
ए हॅलो.
आता आपण आलेलो आहोत वाईच्या ढोल्या महागणपतीला. आपण काळूबाईचं दर्शन घेतलं आणि काळूबाईच्या दर्शनापासून सतरा किलोमीटर वरती वाईचा डोळा गणपती आहे, महागणपती. तर आपण आता
बघ बघ.
तर आम्हाला दर्शन संध्याकाळ दुपारी झालं, त्याच्यानंतर आम्ही वाईला गेलो, आमचं दुपारचं जेवण राहून गेलं, म्हणून मग आम्ही आता इथे साताऱ्यामध्ये थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी संध्याकाळचा. स्टार्टिंगला आम्ही आता मसाला पापड मागवलाय आणि लाईट लाईटच आम्ही आता इथे नाश्ता करणार आहोत. आणि मग आता थोडंसं आम्ही जेव्हा पुढे जाऊ, लोणावळा किंवा त्याच्या थोडं पुढे जाऊ, तेव्हा आम्ही रात्री जेवणासाठी थांबू. बहुतेक आम्हाला घरी पोहोचण्यासाठी तीन तास तरी लागतील, तीन तास तरी लागतील. आणि ट्रॅफिक वगैरे नसेल, ट्रॅफिकवर आहे आता किती वाजता पोहोचू किती वाजता नाही. So stay tune.
सो फायनली आता वाजलेले आहेत सव्वा दहा, दहावीस झालेले आहेत. आम्ही अजून थोडे लवकर आलो असतो पण घाटामध्ये आम्हाला ट्रॅफिक लागली आणि दिवसभर आमचा खूप असा ट्रॅव्हल झालेला आहे. दर्शन सुद्धा छान झालेलं आहे आणि आता आपण खोपोलीमध्ये पोहोचलेलो आहोत. इथे थोडंसं आता लाईट लाईट आम्ही चायनीज वगैरे खाऊ थोडा आणि मग घरी जाऊ, कारण उद्या सकाळी सगळ्यांना लवकर जायचं आहे. सो मी हा माझा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.